हाय, नमस्कार. मी उपासना बांगड, नांदेड स्टार न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण नांदेड येथील ज्येष्ठ गायिका रमाबाई सुभाष चंद्रशिवे यांनी गायलेले आणि लिहिलेले भीमगीत ऐकूया. तर चला गीत ऐकूया. त्या अगोदर हे गीत तुम्हाला कसे वाटले यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
रमाबाई मी चंदनशिवे आहे चंदना, रमाबाई मी चंदनशिवे आहे चंदना, आणि बाबा भीमाला त्या कोरेगावच्या सुरवीराला की माझी मानाची ही मानवंदना. बाबासाहेब आंबेडकराचं गाजवते मी नाव, बाबासाहेब आंबेडकराचं गाजवते मी नाव, गाजवते मी नाव, गाजवते मी नाव. भीमा कोरेगाव, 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 भीमा कोरेगाव. बाबासाहेब आंबेडकराचं गाजवते मी नाव, गाजवते मी नाव. भीमा कोरेगाव, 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 भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव. 1 तारखेच्या दिवशी काठी हल्ला झाला, 1 तारखेच्या दिवशी काठी हल्ला झाला, पूर रक्ताचा हा गेला, पूर रक्ताचा हा गेला. जनता थरथरली, जनता घाय भरली, जनता थरथरली, जनता घाय भरली, पळून गेला सारा गाव गाव गाव. गाजवते भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव. बाबासाहेब आंबेडकराचं गाजवते मी नाव, गाजवते मी नाव, गाजवते मी नाव. भीमा कोरेगाव, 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 भीमा कोरेगाव. 2 तारखेच्या दिवशी वाजले 2, 2 तारखेच्या दिवशी वाजले 2, गावोगावी केला जनतेनं साऱ्या फोन, गावोगावी केला जनतेनं साऱ्या फोन. प्रकाश आंबेडकर बोलले, आमचं ऐकून घ्या, आम्हाला न्याय द्या. प्रकाश आंबेडकर बोलले, आमचं ऐकून घ्या, आम्हाला न्याय द्या, आम्हाला न्याय द्या. गाजीवते भीमा कोरेगाव, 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 भीमा कोरेगाव. भीमा कोरेगावामधी अशोक स्तंभ मी पाहिले, अशोक स्तंभ मी पाहिले. भीमा कोरेगावामधी अशोक स्तंभ मी पाहिले, अशोक स्तंभ मी पाहिले. रमा चंदनशिवे बाईन, रमा चंदनशिवे बाईन हे भीम गीत गाईले, हे भीम गीत गाईले. गीत गाते गातच राहते, ऐका तुम्ही थोडं, गाजवते हे नाव. भीमगीत गाते गातच राहते, गाजवते हे नाव, गाजवते हे नाव. भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव. बाबासाहेब आंबेडकराचं, बाबासाहेब आंबेडकराचं गाजवते मी नाव, गाजवते मी नाव, गाजवते मी नाव. भीमा कोरेगाव, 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 भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव.